तुमचं पूर्ण नाव सांगा शेतकरी म्हणून.
जगदीश नामदेव जाधव.
तुमचं?
आणि मी चंद्र उत्तमराव चव्हाण.
अच्छा, तुम्ही हे कोणत्या कंपनीचं खत टोकन मशीन आणलेलं आहे?
हे पॅड कॉर्प पडगिलवार कॉर्पोरेशनचं.
अच्छा. आणि तुम्ही आज हे खत मशीन किती वाजता चालू केलं शेतात?
शेतात समजा 8 एक वाजता चालू केलं.
हां, आत्तापर्यंत किती एकर अंदाजे शेत झालं आणि किती पोते खत पडलं?
5 एकर झालं सर.
5 एकर.
5 एकर.
5 एकरमध्ये किती पोते खत पडलं?
12.
12. या 12 पोते खत टाकासाठी तुम्हाला पैसे किती वाचले, किती मजुरी वाचली समजा अंदाजे? कशी काय पोतं खत मजुरी घेतात मजूर?
250.
250 रुपये प्रति पोतं. म्हणजे तुम्ही आता दोघा जणा मिळून 10-12 पोते खत टाकलं.
हो.
3000 रुपयामधून तुमचे समजा 400 रुपये मजुरी आपली स्वतःची जरी धरली तरी मजूर नसलं तरी मालक पण हे काम करू शकते आरामात.
हो.
थोडा त्रास होत असेल म्हणा, तरी शेवटी कष्ट आहे. या खत पॅडक्रॉपच्या या यंत्राबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कसं आहे, चांगलं आहे, वाईट आहे?
चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे आणि वापरायला सुद्धा हेवी नाही आहे तेवढा, सोयीस्कर आहे आपल्या.
सोयीस्कर आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं खत सेटिंग करून टाकता आलं.
हो, टाकतात.
हो.
5.5 एकरामध्ये तुमचं 10 पोते खत, 12 पोते खत पडत आहे अंदाजे. हा पहिला डोस आहे.
हो.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही बाकी शेतकऱ्यांना याच्यात काय सांगू शकाल?
वापरायला वापरायला पाहिजे मशीन.
मजुरीसाठी बचत होईल. अच्छा, तुम्ही पराठी पण मी ऐकलं की हे टोकन यंत्रानंच लावली पॅडक्रॉपच्या. छान.
रुको जरा, सबर करो.
अशा पद्धतीनं मित्र हो, हे शेतकरी मित्र माझे बांधव पॅडक्रॉपच्या खत पेरणी यंत्राने खत पेरत आहे. तंत्रज्ञानाबद्दल आणि पॅडक्रॉपबद्दल ते स्वतः आभारी आहेत.